आपण पाहताय राजक्रांती न्यूज आवाज जनसामान्यांचा जेलरोड परिसरातील आम्रपाली झोपडपट्टी कॅनाल रोड येथे नशेमध्ये बापानेच स्वतःच्या मुलाला जीवे ठार मारण्याची धक्कादायक घटना घडली आहे दिनांक बावीस जानेवारी रोजी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विठ्ठल गुंजाळ व त्यांचा मुलगा अनिल गुंजाळ यांच्यामध्ये काही ना काही कारणातून दररोज भांडणी होत होती काल दिनांक एकवीस जानेवारी रोजी रात्रीच्या वेळी विठ्ठल गुंजाळ व त्यांचा मुलगा अनिल गुंजाळ यांच्यामध्ये दारूच्या नशेत भांडणी झाली भांडणी विकोपाला जाऊन दोघांमध्ये हानामारी झाली विठ्ठल गुंजाळ यांनी काहीतरी वजनदार वस्तू अनिलच्या डोक्यात मारून गंभीर दुखापत केली अनिल हा जागेवरच बेशुद्ध झाल्याने शेजारी नागरिकांनी त्याला प्रथम नवीन बिटको हॉस्पिटल येथे औषध उपचारासाठी दाखल केले त्यानंतर प्रकृती बिघडल्याने जिल्हा शासकीय रुग्णालयात पुढील औषध उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे तसेच गुन्हा गुन्हे शोध पथकाचे संजीव फुलपगारे यांनी घटनास्थळी जाऊन अधिक माहिती घेतली या प्रकरणी बावीस जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता बापा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे विठ्ठल घेतली असून पुढील चौकशी सुरू आहे उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अंबरपाली सोळपट्टी या ठिकाणी कॉल झाला होता या ठिकाणी एक नशेडी बापाने मुलाला मारलेलं आहे त्या ठिकाणी आमचे रात्रीची वेळ होती साडे दहाच्या सुमारास त्या ठिकाणी आमची डायरेक्टची टीम त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी तो रक्ताच्या साऱ्यात पडलेला असल्याने आम्हाला कळवलं आम्ही स्पॉटला गेलो त्याला हॉस्पिटलाईज करण्यासाठी सिव्हल हॉस्पिटलला पाठवलं आणि तो जो नशडी त्यांचा बाप होता त्याला आम्ही ताब्यात घेतलं होतं रात्रीच काल सदर जो जखमी आहे त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू होता तर आज सकाळी त्याला डॉक्टरांनी उपचारादरम्यान मैत घोषित केलेलं आहे तर आमच्याकडे बी एन एस एक्ती पुणे गुन्हा दाखल प्रक्रिया सुरू आहे आणि जो मारेकरी आहे नशेली बाप त्याचं नाव आहे विठ्ठल गुंजाळ आणि त्याचा मुलगा मयत अनिल विठ्ठल गुंजाळ तर आरोपी बापाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करून पुढची कारवाई करीत आहोत सर हा वाद कशामुळे त्यांच्या दोघांमध्ये काही कारण नाही कारण काही निश्चित समोर आलेलं नाही आहे पण त्यांच्या घरातच झालेला प्रकार आहे आणि ना शेगडी किंवा घरगुले असल्याने त्याच्यातून तो प्रकार घडलेला दिसतो प्राथमिक दृष्टी अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी राजक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा शेअर ला करा सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा